राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे लातूर जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांचा पुढाकार. लातूर जिल्ह्यातील बडूर ता. निलंगा येथील निष्पाप शिक्षक गुरलिंग हासुरे यांची काही दिवसापूर्वी हत्या करण्यात आली होती. त्या हत्येच्या निषेधार्थ बडूर येथील ग्रामस्थांनी आरोपींना अटक करण्यात यावी, त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी, कुटुंबीयास शासकीय मदत मिळावी, त्यांच्या लहान तीन मुलींच्या भवितव्याचा शासनाकडून विचार व्हावा, त्यांच्या पत्नीस शासकीय नोकरी मिळावी या मागणीसाठी संपूर्ण गावाने आंदोलन सुरू केले होते. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी स्वतः भेट देऊन आंदोलनास पाठिंबा दिला आणि नंतर मयत गुरुलिंग हासुरे यांच्या घरी भेट दिली असता हासुरे यांची कौटुंबिक परिस्थिती पाहता त्यांच्या पश्चात वयस्कर आई, पत्नी व लहान तीन मुली, घरची परिस्थितीही हालाखीची पाहून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत जामखेडचे आमदार रोहित दादा पवार यांना फोन करून मयत गुरुलिंग हासुरे यांची कहाणी सांगितली व या कुटुंबाला सहकार्य करण्याची भूमिका मांडली असता आमदार रोहित दादा पवार यांनी हासुरे यांची एक मुलगी दत्तक घेऊन इथून पुढची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली. त्यानुसार मयत गुरुलिंग हासुरे यांची मुलगी व हासुरे कुटुंबींना घेऊन मी स्वतः मे 31 रोजी बारामती येथे जाऊन ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट, बारामती अंतर्गत शारदाबाई पवार विद्यानिकेतन, बारामती येथे मुलीचे ॲडमिशन केले. तसेच या शाळेच्या मार्गदर्शक व आमदार रोहित दादा पवार यांच्या मातोश्री सौ. सुनंदाताई पवार यांची भेट घडवून आणली व त्यांना हासुरे कुटुंबियांवर घडलेल्या घटनेची माहिती दिली. यावेळी सौ. सुनंदाताई पवार यांनी मयत गुरुलिंग हासुरे यांच्या मुलीला जवळ घेऊन या पुढील काळात ही मुलगी पवार परिवाराची सदस्य असेल व भविष्यात या मुलीची संपूर्ण जबाबदारी ही पवार परिवाराची असून हासुरे यांच्या कुटुंबियांना सर्व सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. योगायोगाने मे 31 रोजी सौ. सुनंदाताई पवार यांचा वाढदिवस होता. यावेळी सौ. पवार यांनी सर्वांना बारामती येथील त्यांच्या निवासस्थानी बोलावून स्वतःचा वाढदिवस मयत गुरुलिंग हासुरे यांची मुलगी व संपूर्ण कुटुंबियांना सोबत घेऊन व मुलीच्या हस्ते केके कापून साजरा केला. ही घटना पाहून संपूर्ण हासुरे कुटुंबाला अश्रू अनावर होऊन वातावरणात भावनिक झाले. यावेळी हासुरे परिवाराच्या वतीने आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार रोहित दादा पवार, सौ. सुनंदाताई पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे लातूरचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांचे आभार व्यक्त करून आज सुद्धा समाजात चांगले लोक आहेत अशी भावना पीडित कुटुंबाच्या वतीने व्यक्त करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.